shubhvivaah मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश जात असतो, त्याच वेळेला समोर अथर्व येतो आणि म्हणतो की आकाश, ही बघ ना फाईल आहे, आपण फॉरेन डेलिगेटसोबत कोलॅबरेशन करणार आहोत ना, त्याच्या संदर्भातली फाईल आहे, याच्याबद्दल जरा मुद्दे आहेत. नाही म्हणजे काय ना, बाबा नसल्यापासून हे जरा माझ्यावर पडलंय, मी बघतोय, तर तू जरा प्लीज हे चेकआउट करशील का, एकदा डोळ्याखालून घाल, बरोबर आहेत का सगळं, ते फाईल बरोबर रेडी आहे का, जरा बघशील तर बरं होईल. तेव्हा आकाश म्हणतो की नाही ठीक आहे, हरकत नाही, हे तू अभिजितला वगैरे दाखव, मी या जगळ्या दुसऱ्या कामामध्ये बिझी आहे ना म्हणूनच. तेव्हा लगेच अथर्व म्हणतो की आकाश, मला समजतंय की सध्या तुझ्या लाईफमध्ये काय पॉईंट चालू आहे ते, पण ना तू जरा बिझनेसमध्ये पण लक्ष घाल, कारण काय आहे काहीही झालं तरीही या सगळ्यात तुला लक्ष घालणं गरजेचं आहे. बाबा पण नाही आहेत आणि आई त्या टेन्शनमध्ये आहे, म्हणून तुला सध्या लक्ष घालावं लागेल, कारण आपला बिझनेस पॉईंटवर स्टेकवर आहे, कारण कसं आहे ना, मालकाचा जरा लक्ष असलं तर प्रभाव असतो ना. तेव्हा लगेच आकाश म्हणतो की हो, तुझा मुद्दा अगदी रास्त आहे, मी नक्कीच लक्ष घालेन, जरा हा साखरपुड्याचा सगळा घाट संपला ना की त्यानंतर मी सगळं बघतो व्यवस्थित, नक्कीच लक्ष देईन, आणि हो काळजी करू नकोस, मी आहे तुझ्याबरोबर, काही लागलं तर मला सांग. तेव्हा अथर्व तिथून निघून जातो आणि त्यानंतर आकाश आतमध्ये येतो. तेव्हा किचनमधून भूमी बाहेर पडत असते. आकाश भूमीला थांबवतो आणि म्हणतो की काय झालं भूमी, तू कुठे निघाली आहेस? तेव्हा भूमी म्हणते की आकाश, मी जरा वेदांगीच्या रूममध्ये जाते, ती आहे ना तिथे, तिला सॉरी म्हणायचं आहे मला. आकाश म्हणतो की अगं नको जाऊस आता सध्या, तिचा मूड खराब आहे ना म्हणून. तेव्हा ती म्हणते की अरे तरीच म्हणूनच तर मी जातीये ना, तिचा मूड खराब आहे म्हणून तिच्याशी बोलले तर तिला बरंही वाटेल ना आणि तिचा मूडही चांगला होईल. तेव्हा लगेच आकाश म्हणतो की नको ना, उगीचच कशाला, मी आताच तिच्याशी भेटून आलोय, तिचा मला जरा मूड बरोबर वाटत नाही, उगीचच मग ती तिला काहीतरी बोलणार आणि कशाला ना उगीचच, मला कळत नाही आहे इतकं पॉझिटिव्ह का व्हायचं पण या बाबतीत. तेव्हा लगेच भूमी म्हणते की आकाश, हे तू बोलतोयस इतकं पॉझिटिव्ह, अरे आकाश ती होणारी वाईफ आहे तुझी आणि माझ्याबरोबर तू अंगठी घ्यायला गेलास तर तिला थोडं पॉझिटिव्ह वाटणारच ना, नक्कीच तिला वाटेल, मी समजू शकते तिला, माझा आकाश असं दुसऱ्या कोणाबरोबर तरी गेला तिला वाईट वाटेल. आकाश विचार करतो की भूमी, तुझ्या तोंडून माझा आकाश हे किती आल्हाददायक आणि सुखद धक्का देणार आहे गं, खूप छान वाटतंय तुझ्या तोंडून. तेव्हा भूमी म्हणते की आकाश काय झालं, तू कसला विचार करतोयस? तेव्हा आकाश म्हणतो की भूमी अगं मला कळतंय, पण काय ना तू मुद्दाम नाही केलंस हे सगळं, आपण डेलिबरेटली नाही गेलो होतो, आपण तिच्यासाठी सरप्राईजसाठीच गेलो होतो ना, मग मला नाही वाटत आपलं काही चुकलं असेल वगैरे. तेव्हा ती म्हणते की नाही ठीक आहे. तेव्हा आकाश म्हणतो की मी तुला सॉरी म्हणतो खरं तर. भूमी म्हणते की तू कशाला मला सॉरी बोलतोय, खरं तर मी तिला बोललं पाहिजे ना. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, मला वाटतंय की या सगळ्यात नीट होईल ती, थोडे दिवस जाऊ दे, बरोबर होणार ती, काहीच काळजी करू नकोस. तितक्यातच आता समोर आकाश म्हणतो की तू घाबरू नकोस, ती अंगठी आहे ना ती, त्याचा काहीच विचार करायचा नाही, ती अंगठी आता तू तुझ्या बोटामध्ये राहू दे, आता त्याचं काय आणि कसं त्याचा तू आता जास्त विचार करत बसू नकोस. आणि हो, एकदा की साखरपुडा झाला की मग तिला काहीही वाटणार नाही, ती कशाचाही विचार करणार नाही आणि तू पण या सगळ्याचा विचार करू नकोस. ती अंगठी आहे ती तुझ्यात बोटात राहिली म्हणून काहीच फरक पडणार नाही. खरं तर माझी साखरपुडा जिच्याबरोबर होणार आहे तीच ना, आणि तू लग्नाची आणि साखरपुड्याची तयारी करणार आहेस हा. तेव्हा ती म्हणते की नको आकाश, मला या सगळ्यात इन्व्हॉल्व नको करू तू. तेव्हा आकाश म्हणतो की असं नको बोलूस तू, मला माहिती आहे तू सगळ्यापासून अलिप्त राहशील कारण याच मुद्द्यामुळे, पण प्लीज तसं करू नकोस, कारण काय आहे ना की मला तू आणि मानसीने सगळी तयारी केलेली हवी आहे, साखरपुड्याचं सामान आणि डेकोरेशनचं सामान सगळं घ्यायचं आहे. तेव्हा आता तितक्यात भानुशाली त्यांचा हात हातात असताना येतो आणि मुद्दामच खाली चावीचा आवाज करतो जेणेकरून त्यांचं लक्ष जावं. आता आकाश आणि भूमी एकमेकांचा हात सोडतात आणि चावी घेण्यासाठी म्हणून भानुशाली वागतो. तेव्हा लगेच भानुशालीला पाहिल्यावर आकाश चिडूनच म्हणतो की भानुशाली तुम्ही इथे? तेव्हा भानुशाली म्हणतो की अहो आकाश, तुम्ही विसरलात का, तुमच्या काकांची म्हणजेच राजाराम सरांची केस आहे माझ्याकडे, म्हणूनच त्याच्याबद्दल काही मुद्दे डिस्कस करायचे होते, रागिनी मॅडमला भेटण्यासाठी आलो होतो. तेव्हा लगेच पुढे भूमी म्हणते की थांबा, मी रागिनी मॅडमला बोलावून आणते. त्याच वेळेला आता लगेच भानुशाली म्हणतो की हो एक मिनिट भूमी मॅडम, तुम्हाला काहीतरी द्यायचं होतं. तेव्हा तो तिला आता मोगऱ्याचा गजरा देतो आणि ते पाहिल्यावर भूमीला धक्काच बसतो. आकाशलाही आता भानुशालीचा खूपच राग येतो. भानुशाली म्हणतो की हा घ्या गजरा, तुम्ही अशा काय बघताय? तेव्हा लगेच आता आकाश त्याला म्हणतो की भानुशाली तुम्ही विसरताय का की असं गजरा वगैरे कोण कोणाला देतं, कुठल्या नात्यामध्ये वगैरे देतात असं तुम्हाला माहीत आहे का? तुम्ही हे असं अचानक गजरा वगैरे कसं काय देऊ शकता एखाद्या मुलीला? तेव्हा ती म्हणते की नको, हा गजरा कशासाठी? तेव्हा भानुशाली हसायला लागतो आणि म्हणतो की अहो मला वाटलंच होतं तुम्ही हा प्रश्न माझ्यासमोर विचारणार, पण काय आहे ना, हा गजरा तुमच्या आईने दिलाय भूमी मॅडम, म्हणून मी तुम्हाला इथे दिलाय. तेव्हा लगेच आकाश म्हणतो की काही काय बोलताय तुम्ही भानुशाली, म्हणजे हिच्या आईने तुमच्याजवळ गजरा दिला हे कसं काय? तेव्हा भानुशाली म्हणतो की मी जेव्हा निघत होतो ना यांच्या घरूनच, तेव्हा यांच्या बाबांना भेटलो होतो, यांच्या आई काहीतरी गजरेवालीकडून गजरे घेत होत्या, म्हणून त्या म्हणाल्या की माझ्या भूमीला पण घेऊन जा, तेव्हा मग मी ते घेऊन आलो आहे म्हणूनच घ्या. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, मला तरी हे पटलेलं नाही, कारण गजरा देण्यासाठी हीच मुलगी कशी, त्यांच्या दोन दुसऱ्या मुली पण तर आहेत ना, आपली पौर्णिमा आहे आणि मानसी पण आहेत, मग भूमीलाच कशासाठी गजरा? तेव्हा भानुशाली म्हणतात की हो मान्य आहे, त्या दोघी पण आहेत, पण त्यांची आई म्हणाली की त्या दोघींना काही गजरा आवडत नाही फारसा, माझ्या भूमीला आवडतो म्हणून द्या. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, तुमचं हे कारण ना भानुशाली जरा न पटण्यासारखं आहे, जरा तुमचं काहीतरी वेगळंच वाटतंय. तेव्हा लगेच आकाशला तो म्हणतो की नाही, तुम्हाला पटत नसेल तरी ठीक आहे, पण तुमच्या आईने इतका आवडीने गजरा दिलाय तर तुम्हाला तो घ्यायलाच हवा ना, असं भूमीला तो म्हणायला लागतो. आणि नंतर तो भूमीला म्हणतो की काय ना भूमी मॅडम, मला तरी इतकंच कळतं की तुम्हाला कोणाला दुखवायला आवडत नाही, कोणाला दुखवलं तर तुम्हाला ते बरोबर वाटत नाही, बरोबर ना, म्हणूनच तुम्ही हा गजरा घ्या, असं म्हणून आता तो तिच्या हातात गजरा देतो. आणि त्यानंतर मग आता लगेच पुढे तिच्या बोटातली अंगठी पाहून तो म्हणतो की काय भूमी मॅडम तुमच्या बोटात अंगठी, साखरपुडा केलात की काय कोणासोबत? तेव्हा आकाश म्हणतो की हा एक काय नवीन म्हणजे, तेव्हा तो म्हणतो की नवीन नाही, खरं तर ही अंगठी साखरपुड्याच्या बोटातच घालतात ना म्हणून म्हटलं. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, असं काही नाही आहे, तिचा हात आहे, ती एकतर मधल्या बोटात, मागच्या बोटात किंवा कुठेही अंगठी घालेल, तिचा प्रश्न येतो, त्यात तुमचं काय इतकं? तेव्हा तो म्हणतो की नाही, कसं आहे ना, मला कळलेलं आहे वेदांगी मॅडमसोबत तुमचा साखरपुडा होणार आहे आणि त्या बोटात तुम्ही यांनीच दिलेली अंगठी घातली तर ते कसं होईल ना. तेव्हा लगेच पुढे आकाश म्हणतो की नाही, त्यांना काहीही समजवण्याची गरज नाही आहे, तिला तिचं कळतं. तितक्यात रागिनी येते आणि रागिनी म्हणते की काय झालं, कोणाला काही सांगण्याची गरज नाही आहे, कशाबद्दल बोलताय तुम्ही? तेव्हा भानुशाली म्हणतो की नाही हो मॅडम, या भूमी मॅडमच्या हातामध्ये अंगठी आहे आणि या सगळ्यामुळे वेदांगी मॅडम चिडले आहेत, म्हणूनच मी हे सगळं बोलून दाखवत आहे. त्याच वेळेला लगेच आता पुढे भूमी म्हणते की नाही, मला ही अंगठी काही घालायची नव्हती, ती चुकून मापासी घेताना ती माझ्या बोटात घातली गेली. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी it's okay, तू यांना काय इतकं एक्सप्लेनेशन देत आहेस, तुला आणि मला माहीत आहे ना नेमकं काय झालंय ते, मग कोणाला एक्सप्लेन करण्याची गरज नाही आहे. तेव्हा लगेच पुढे तो म्हणतो की गरज आहे काय ना, त्या वेदांगी मॅडमला नाही आवडणार ना ते, आणि या सगळ्यावर तुमच्या दोघांच्या नात्यात परिणाम होईल ते तुम्हाला चालेल का? तुम्हाला ठीक आहे, पण मला वाटतंय भूमी मॅडमला हे अजिबात आवडणार नाही, कारण कसं आहे ना, काहीही झालं तरीही त्या या सगळ्या गोष्टी अशा सहन करू नाही शकणार, कारण त्यांना कोणाचाही त्रास झालेला किंवा कोणीही त्यांना त्रास दिलेला नाही आवडत ना, म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी मॅनेज केल्या पाहिजेत असं मला वाटतंय. नाही म्हणजे एकदा विचार करा भूमी मॅडम तुम्ही की ही अंगठी जर तुमच्या बोटातच नसली तर त्यांना कशाला वाईट वाटेल आणि मिस्टर आकाश यांचं नातंही अगदी पणाला लागणार नाही. मी ही अंगठी काढू शकतो if you don't mind. तेव्हा लगेच पुढे रागिनी म्हणते की हो तुम्ही काढू शकता. मग तो म्हणतो की मला जराशी तार आणि पकड आणून द्याल का, मी करतो ते. आकाश नकार देत असतो, मात्र भानुशाली म्हणतो की नको, हे सगळं आपण करून घेऊया, आपण अंगठी काढूया. तेव्हा आता भूमी त्याच्या हातामध्ये हात देते. आकाशला ते काही आवडत नसतं, आकाशला ते सगळं पाहून खूपच राग येत असतो. भूमी त्याचा हात त्याच्या हातामध्ये देते आणि नंतर मग आता त्या बोटामध्ये हळूवारपणे भानुशाली तार टाकतो. तेव्हा आता आकाश म्हणतो की जरा सावकाश, तिच्या बोटाला काहीतरी होईल. तेव्हा तो म्हणतो की जर बोटाला अंगठी राहिली तर तो सुजेल किंवा लाल होईल, त्यापेक्षा अंगठी काढल्यानंतर हात बरोबर होऊन जाईल. आणि तो हळूच आता तिच्या बोटामध्ये तार घुसवतो आणि त्यानंतर भूमी जरासं आई गं असं करते. तेव्हा भानुशाली म्हणतात की मॅडम थोडी कळ सोसा, होणार, तुमच्या बोटातून ही अंगठी नक्की निघणार. तो आता त्या अंगठीमध्ये तार घालतो आणि त्यानंतर पक्कड घेऊन ती अंगठीच तो सोन्याची रिंग मोडून टाकतो. आता हे केल्यानंतर भूमीला खूपच त्रास होत असतो. भूमी त्या सगळ्याकडे बघतच राहिलेली असते. आता लगेच भानुशाली म्हणतो की झालं, एकदाची अंगठी निघाली आहे तुमच्या बोटातून, बघा भूमी मॅडम आता तुम्हाला किती फ्री वाटणार आहे. पण मात्र भूमीच्या चेहऱ्यावर खूपच टेन्शन असतं, या सगळ्यामुळे तिला वाईट वाटत असतं. आता आकाश हे सगळं बघतो आणि त्यालाही त्रास होतो. भूमीच्या बोटातून ती अंगठी अशा प्रकारे निघालेली असताना दोघांनाही वाईट वाटतं. तेव्हा भूमी आता आकाशकडे बघू लागते. आकाश म्हणतो की बरं झालं, कारण भूमी तुला तितका त्रास होत होता म्हणून.
तेव्हा लगेच आता भानुशाली म्हणायला लागतो की कसं आहे ना, भूमी मॅडमचा त्रास हा बाजूला केलेला आहे मी कायमचा, आता काय कसलाही प्रॉब्लेम होणार नाही, तुमच्या होणाऱ्या बायकोलाही नाही आणि भूमी मॅडमलाही नाही, सगळं काही व्यवस्थित असेल असं म्हणून आता भानुशाली हा भूमीकडे हसत बघत असतो आणि आकाशला या सगळ्याचा खूपच राग आलेला असतो. आता भूमी ही मुद्दामच तोंड देखल्या हसून दाखवत असते आणि तिला या सगळ्याचा त्रास झालेला असतो. तर आता भूमी ही किचनमध्ये काम करत असताना आकाशने जेव्हा अंगठी घातलेली असते ते सगळे क्षण तिला आठवतात आणि ते आठवून आता तिला त्रास होऊ लागलेला असतो. ती विचार करते की हे माझ्यासोबत सगळं काय होतंय. ती बाजूबाजूला नुसत्या फेऱ्या मारत असते आणि म्हणते की आता काय करू जीवनात, मला कळत नाही. आणि ती विचार करते की हे सगळं काय होऊन बसलंय, ही अंगठी माझ्या बोटातून काढली आहे तर मला इतका त्रास का होतोय. खरं तर ही अंगठी माझ्यासाठी नव्हतीच ना, आकाशने ती माझ्यासाठी घातलीच नव्हती, पण ती माझ्या बोटात अडकली. खरं तर ही वेदांगीसाठीची अंगठी होती, पण मला याचा त्रास का होतोय, मला असं का वाटतंय की ही अंगठी फक्त माझ्यासाठीच होती आणि ही माझ्या बोटातून अशा प्रकारे तोडून काढल्यामुळे माझ्या हृदयाला का ठेस लागली आहे, मला इतका का त्रास लागतोय, जशी काही जणू ही अंगठी माझ्या बोटातून काढली आणि माझ्या आतमध्ये काहीतरी तुटल्यासारखं झालं. काय झालंय मला खरंच कळत नाहीये, इतका का त्रास होतोय मला. तितक्यातच आता इथे भूमी म्हणते की वेदांगीमध्ये आणि आकाशमध्ये सगळं नीट झालं पाहिजे. ती सोल रिफ्ट रेस्टॉरंटमध्ये फोन करून आकाशच्या नावाने टेबल बुक करते. त्याचप्रमाणे केक शॉपमध्ये फोन करून टू माय लव असं म्हणून आकाशच्या नावाने रेस्टॉरंटमध्ये केक पाठवायला सांगते. आणि फोन ठेवल्यावर मानसी येते आणि म्हणते की ताई, तू केक कोणासाठी मागवत होतीस? तेव्हा ती म्हणते की अगं ते ना आकाश आणि वेदांगीसाठी, त्यांच्यात सगळं नीट पॅचअप व्हावं याच्यासाठी. तेव्हा मानसी म्हणते की अगं ताई, तू काय करतेस हे सगळं? तेव्हा ती म्हणते की हे करणं गरजेचं होतं भूमी, त्या दोघांमध्ये पुन्हा सगळं सुरळीत होण्यासाठी, कारण या सगळ्यामध्ये मी कारणीभूत आहे असं मला वाटतंय. तेव्हा मानसी म्हणते की नाही ताई, कसं आहे ना, या सगळ्याचा तुला किती त्रास होईल याचा विचार करतेस का तू? तेव्हा भूमी म्हणते की कसला त्रास, मला कसलाही त्रास नाही होणार. तेव्हा मानसी म्हणते की ताई, तुला आता कळत नाहीये, तू ज्या मनामध्ये तुझ्या मनात ज्या गोष्टी चालू आहेत ना तू स्वतःला पटवून देत नाही आहेस आणि तू हे जे सगळं करतेस त्याने तुलाच त्रास होणार आहे आणि या सगळ्यात जर तू पुढाकार घेतला नाहीस तर मग प्रॉब्लेम आहे. तेव्हा आता भूमी म्हणते की हे बघ, सध्या वेदांगी आणि आकाशचं नातं ठीक होणं जास्त महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठीच मी हे सगळं करत आहे आणि बाकीच्या गोष्टी या जरा जाऊ देत, मला बाकीच्या गोष्टींबद्दल काहीच वाटत नाही, आता फक्त त्यांचं नातं नीट झालं पाहिजे. तर आता पुढच्या भागामध्ये भानुशाली हा आकाशला म्हणत असतो की हे बघ, ही साखरपुड्याची रिंग आहे जी मी भूमीच्या बोटामध्ये घालणार आहे. तेव्हा आता आकाश म्हणतो की तू साखरपुडा नाही होऊ शकत, मी थांबवेन साखरपुडा. तेव्हा आता भानुशाली म्हणतो की कसा थांबवणार आहेस तू साखरपुडा, लक्षात ठेव माझा आणि भूमीचा साखरपुडा हा होणारच आहे, असं चॅलेंज तो देतो आणि म्हणतो की ऑलरेडी तू तुझं चॅलेंज हरलेला आहेस. आणि हे ऐकल्यावरती आकाशला धक्काच बसतो. तर इथे वेदांगी आणि आकाश दोघंही डेटसाठी आलेली असतात. भूमीने सांगितलेल्या प्लॅनप्रमाणे दोघेही आता डिनर डेटला असतात. त्यानंतर घरी गेल्यावरती वेदांगी ही भूमीला ओरडते आणि म्हणते की तू काय तिथे आमच्या दोघांच्या मध्ये तू आहेस, खरं तर तुझ्यामुळेच हा सगळा प्रॉब्लेम होतोय, तू निघून का नाही जात इथून, तू प्लीज आमच्या आयुष्यातून निघून जा ना, असं सगळं ती आता ओरडत असते. त्याच वेळेला मग भूमी म्हणते की वेदांगी अगं हे सगळं तू काय बोलतेस, तुला असं का होतंय मला खरंच कळत नाहीये. तेव्हा ती म्हणते की तू प्लीज एक कृपा कर, तू हे प्लीज घर सोडून निघून जा. त्याच वेळेला मानसीला चिठ्ठी मिळते आणि चिठ्ठी ती आकाशला दाखवून म्हणते की बघा ना आकाश भाऊजी, याच्यावर काय लिहिलेलं आहे. तेव्हा त्या चिठ्ठीवर भूमी घर सोडून मी निघून जाते असं सगळं लिहिलेलं असतं आणि हे वाचल्यानंतर दोघांनाही धक्काच बसतो. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.